जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यात आपल्याला भाविक होता आलं पाहिजे, भावुक होऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, भाविक होणे म्हणजे काय, तर देवाला शरण जाणे, देवाचं नामस्मरण करणे, देवाच्या लीला सांगणे, आपल्याला जी प्रचिती आली आहे ते सांगणे, सत्कर्म करणे, हे म्हणजे भाविक. आणि भावुक म्हणजे काय, आपल्या भविष्यामध्ये जे काही आपल्या आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती सोडून गेलेली असेल किंवा एखादी वाईट घटना घडलेली असेल किंवा काहीतरी प्रसंग आला असेल, काहीतरी समस्या आल्या असतील, त्याबद्दल सतत विचार करणे आणि नकारात्मक विचार करणे, माझ्या आयुष्यात असंच का घडलं, तसंच का घडलं, हे घडायला नाही पाहिजे होतं, असा सतत विचार करून डोळ्यात पाणी आणणे आणि सतत रडणे याला भावुक म्हणतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कधी पण आपल्याला भाविक होता आलं पाहिजे, पण भावुक होऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आता भाविक म्हणजे काय, तर नेहमी सकारात्मक विचार करणे, नेहमी चांगलंच होणार असा विचार करणे, नेहमी देवाचं नामस्मरण करणे, नेहमी आपल्यामध्ये एक ऊर्जा आणणे आणि नेहमी माझ्या हातून चांगलंच होणार, उत्तमच होणार, मी चांगलंच करणार, इतरांचा आशीर्वादच घेणार, एक प्रकारची आपल्यामध्ये ऊर्जा येते. सकारात्मक विचार केल्यामुळे आपल्यामध्ये सामर्थ्य येतं, शक्ती येते, धाडस येते, प्रोत्साहन येतं. हे म्हणजे हे विचार करणे म्हणजे भाविक. आणि भावुक म्हणजे काय, हे असंच आयुष्यात घडलं, ही व्यक्ती का सोडून गेली, मला एवढं दुःख का दिलं देवानं, मला एवढा का त्रास होतोय आणि माझ्याच वाटेला का आलं, मलाच एवढा का त्रास होतोय, मी कुणाचं वाईट केलंय आणि मला नेहमी दुःख का देतो देव, हे असा विचार करून सतत रडणे याला भावुक म्हणतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला भाविक होता आलं पाहिजे, भावुक होऊन सतत रडू नये असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की आरती आणि भक्ती या दोघी मैत्रिणी होत्या, कॉलेजमध्ये शिकत होत्या. पण आरती मात्र नेहमी भावुक असायची, पण भक्ती मात्र भाविक असायची. आरतीच्या मनात सतत निगेटिव्ह विचार यायचे, नकारात्मक विचार यायचे. सतत ती रडत राहायची की माझ्या आयुष्यात एवढे संकट का, मलाच का दुःख, माझी एवढी परिस्थिती गरीबच का, मला जे हवं आहे ते का मिळत नाही, माझ्या आयुष्यातून ही व्यक्ती का निघून गेली, मला का दुःख देतोय देव, मी असं कोणाचं वाईट केलं, आणि असा सतत विचार करून ती रडत राहायची. पण भक्ती मात्र भक्ती भक्ती मात्र देवावर तिची श्रद्धा होती, देवावर तिचा विश्वास होता. ती देवाला शरण जायची, देवाचं नामस्मरण करायची, रोज एखादं तरी सत्कर्म करायची. आणि त्यावेळेस ती भक्ती त्या आरतीला नेहमी समजून सांगायची, अगं तू नेहमी असा नकारात्मक विचार करून रडत राहू नको, नेहमी सकारात्मक विचार कर, माझ्या आयुष्यात चांगलंच होणार, उत्तमच होणार, जे काही मी कर्म केलेले आहे त्याचं फळ मला मिळालं, ते भोगूनच मला संपवावे लागेल. मग रडत भोगून संपवणं काय आणि हसत भोगून संपवणं काय, यात फरक आहे ना. मग तू रडून भोगू भोग भोगून संपवू नको, तर हसून भोग भोगून संपव.
कारण हे भोग संपल्याशिवाय आपल्याला मृत्यू येत नाही. आणि भक्ती नेहमी आरतीला सांगायची, तू नेहमी तुझ्या आयुष्यामध्ये जे काही वाईट प्रसंग होऊन गेले किंवा तुझ्या आयुष्यात एखादी व्यक्ती निघून गेली त्याबद्दल विचार करू नको, तर तुझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगल्या घटना घडल्या आहेत, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही आनंद देऊन गेलेल्या घटना घडलेल्या आहेत, तू जे काही उत्तमाचं सत्कर्म केलं आहे की जेणेकरून ते करताना तुला भरभरून आनंद झाला आहे, त्या गोष्टी तू आठव. बघ तुला आनंद निर्माण होईल, तुझ्यामध्ये सकारात्मक विचार येतील, तुझ्यामध्ये एक प्रकारचा कॉन्फिडन्स येईल. तू नक्की हे करून बघ. त्यावेळेस आरतीलाही भक्तीचं बोलणं पटलं आणि तिनं ठरवलं की आता आपलं रडायचं बंद करायचं, आता आपल्या आयुष्याला दोष देत बसायचं नाही, आता उत्तमाच्या उत्तम कसं करता येईल, वर्तमान काळामध्ये आनंदित कसं राहता येईल याचा विचार करायचा आणि नेहमी सकारात्मक विचार करायचा. देवाला शरण जायचं, देवाला नामस्मरण करायचं, देवावर विश्वास ठेवायचा, मग आपलं उत्तमच होणार असं आरतीनं ठरवलं. भक्ती तिला नेहमी समजावून सांगायची, कारण भक्ती ही भाविक होती तर आरती ही भावूक होती, कारण ती थोड छोट्या छोट्या गोष्टीसाठी रडायची, पण भक्ती मात्र कुठल्याही परिस्थितीला ती आनंदाने सामोरे जायची आणि म्हणायची, माझ्या आयुष्यात हे प्रसंग येणारच होते, मग मी रडत स-, प्रसंगाला सामोरे जाणार की हसत जाणार हे माझ्यावर अवलंबून आहे. मग रड-, रडत प्रसंगाला सामोरे जाण्यापेक्षा मी त्या प्रसंगाला आनंदानेच सामोरे जाते. अशी भक्ती नेहमी कॉन्फिडन्सनी विचार करायची, सकारात्मक विचार करायची, तिच्यामध्ये एक प्रकारचा प्रोत्साहन यायचा, एक प्रकारची ऊर्जा यायची आणि म्हणायची हे काम मी करू शकते, माझ्या आयुष्यात हे प्रसंग आलेत ना, हेही निघून जातील. जसं आयुष्यामध्ये ऊन कायमस्वरूपी नसतं तसं हे प्रसंगही कायमस्वरूपी नसणार आहेत. जसं आयुष्यामध्ये ऊन आणि सावली चालू असतं तसं हे प्रसंग गेल्यानंतर माझ्या आयुष्यातही सुख येईल असा विचार करून ती भक्ती प्रत्येक प्रसंगांना, प्रत्येक समस्याला आणि प्रत्येक संकटांना आनंदाने सामोरे जायची. त्यावेळेस मात्र आरतीला भक्तीचा हा स्वभाव बघून खूप आनंदित झाली आणि आरतीनेही ठरवलं की आपण आता भक्तीसारखंच वागायचं, आता आपण छोट्या छोट्या गोष्टीसाठी रडायचं नाही, तर आता लढायचं आणि धाडसाने प्रत्येक प्रसंगाला, प्रत्येक समस्याला, प्रत्येक संकटाला सामोरे जायचं. कारण आयुष्यामध्ये आपण एकमेव व्यक्ती असं नाही की आपल्या आपल्याच आयुष्यात संकट येतात. आयुष्यामध्ये सर्व व्यक्तींना, सर्व जीव प्राण्यांना, सर्व वनस्पतींना, सर्व जीवजंतूंना संघर्ष आहेत, सर्वांना संकट आहे, सर्वांना समस्या आहेत, तेही सामोरे जाऊन पुढे जातातच ना, मग आपल्यालाही जायला काय प्रॉब्लेम आहे असा ती आरती विचार करू लागली. मग बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आयुष्यामध्ये कधीही भाविक व्हा पण भावूक होऊ नका. कारण भावूक झालं की आपल्याला रडायलाच येतं आणि भाविक झालं की आपल्यामध्ये एक आनंद निर्माण होतो, प्रोत्साहन निर्माण होतं, धाडस निर्माण होतं, एक प्रकारचं जगण्याची उम्मीद निर्माण होते. आणि म्हणून कधीही सकारात्मक विचार करा, माझ्या आयुष्यात चांगलंच होणार, उत्तमच होणार, मी उत्तमच करणार आणि सगळं काही देव माझं चांगलंच करणार असं जर विचार केला तर खरंच समर्थ म्हणले की आपल्या आयुष्यात सगळंच चांगलं होतं. नकारात्मक विचार करू नका तर सकारात्मक विचार करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.